नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
देवरी, 6 ऑगस्ट 2025. देवरी तालुक्यातील चिंचगड येथील श्रीराम विद्यालयाला स्थानिक आमदार संजय पुराम यांच्या स्थानिक विकास निधीतून नव्याने बांधलेले वाचनालय मिळाले आहे. आमदार संजय पुराम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या वाचनालयाचे लोकार्पण करण्यात आले. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लेखरामभाऊ भांडारकर यांच्या अध्यक्षतेखाली अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यात भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे भाजप समन्वयक वीरेंद्र बाळा अंजनकर, देवरी पंचायत समितीचे सभापती अनिल बिसेन, भाजपचे देवरी तालुका मंडळ अध्यक्ष संजू उईके, माजी महिला व बालकल्याण सभापती सविताताई पुराम, देवरी पंचायत समितीच्या माजी सभापती अंबिकाताई बंजार आणि चिचगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेगडकर यांचा समावेश होता. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाचनालयाच्या लोकार्पणासोबतच शाळेच्या आवारात वृक्षारोपणही करण्यात आले, जेणेकरून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देता येईल. हे वाचनालय विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर टाकेल अशी आशा व्यक्त करण्यात आली आहे.